जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हा असं आवाहन करत आमदार अब्दुल सत्तार यांनी त्यांच्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसमोर ठेवून युवकांचे मजबूत संघटन करा, मजबूत बूथ यंत्रणा उभारणी करा, महिलांचे संघटन करा, वाडी रस्त्यांवर जाऊन संपर्क वाढवा, मतदार याद्या तपासा, कुठल्याही बूथवर दगा फटका बसणार नाही याची दक्षता घ्या. जिल्हा परिषद, पंचायत समितीचे तसेच नगर परिषदेवर शिवसेना भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हा असं आवाहन करीत आमदार अब्दुल सत्तार यांनी त्यांच्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघात आम्ही सर्वच जागा लढू आणि प्रत्येक जागेवर विजय मिळवू असा विश्वास देखील आमदार अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केला. विरोधक मुरुमचे एक टोपले टाकू शकत नाही, फक्त जातीवाद करून निवडणूक लढवायची त्यांना कळतं अशी कोरखकडी लगावली आहे. प्रत्येक गावामध्ये गावातील प्रमुख, युवा सेना आणि महिला अशी पंचवीस जणांची टीम करा. येत्या पंधरा दिवसात जिल्हा परिषद गट, गण आणि प्रभाग निहाय प्रचार कार्यालय सुरू करा. आपल्या गावांमधून शिवसेनेला सर्वाधिक मतदान होईल यासाठी प्रभावी नियोजन करा अशा सूचना अब्दुल सत्तार यांनी दिल्या आहेत. या प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमॅन अर्जुन पाटील गाडे, तालुका प्रमुख केशवराव पाटील तायडे, कृउबा समितीचे सभापती विश्वास दाभाडे, माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर, अब्दुल सत्तार, किशोर अग्रवाल, देवीदास लोखंडे, श्रीराम महाजन, सुदर्शन अग्रवाल, देवीदास पालोदकर, नंदकिशोर सहारे, रामदास पालोदकर, मनोज झंवर, त्यासोबतच धर्मसिंह चव्हाण, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष पुष्पाताई गव्हाणे, उपजिल्हा प्रमुख दुर्गाबाई पवार, माजी नगराध्यक्षा राजश्री निकम, मनोज झंवर, राजेश ठोंबरे, श्रीरंग पाटील साळवे, प्रशांत क्षीरसागर आदींची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा संघटक सुदर्शन अग्रवाल यांनी केले. नंदकिशोर सहारे यांनी प्रास्ताविक तर शेवटी सोयगाव तालुका प्रमुख धरमसिंह चव्हाण यांनी उपस्थितांचे आभार मानले. Jagdish Narale, M C N news, Sillod.